नमस्कार, My TV Marathi चोवीस तास मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात My TV Marathi चोवीस तास.
भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयस्तंभास वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज सकाळी मानवंदना दिली. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी या ठिकाणी ऐतिहासिक लढाई झाली होती. यामध्ये पाचशे महासार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशवांचा पराभव केला होता. या ऐतिहासिक लढाईच्या स्मरणार्थ या विजयस्तंभाचे निर्माण ब्रिटिशांनी केले होते. दरवर्षी देशभरातून मोठ्या प्रमाणावर लोक अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी सकाळी सात वाजता भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभास भेट देऊन पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली. त्यावेळी पुणे शहराध्यक्ष मुन्वर कुरेशी, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते आनंदाची महाराष्ट्र राज्य प्रवक्ते आनंदजी चंदनशिवे, अमित भुईगळ, राज्य प्रवक्ते संतोष संखद, ज्येष्ठ नेते वसंत साळवे, अशोक सोनवणे, उपाध्यक्ष प्रवीण गायकवाड, महासचिव जितेंद्र जाधव, महेश कांबळे, सहसचिव मनोज क्षीरसागर, सदस्य सदस्य किशोर लष्करे, दीपक ओव्हळ, वडगाव शेरी विधानसभा अध्यक्ष विवेक लोंढे, बाळासाहेब बनसोडे, हडपसर विधानसभा अध्यक्ष पितांबर धीवर, फरहान शेख, गौतम ललकारे, राजाभाऊ भोसले, सचिन शिंदे, अनिल गायकवाड, विजयानंद कांबळे, धम्मानंद चंदन धम्मानंद चंदनशिवे, अशोक चव्हाण, किरण भोसले, युवा नेते अतुल नाडे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश कांबळे, पुणे.
ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.